अहमदनगर येथील विद्युत महावितरण कार्यालयासमोर maharashtra राज्य विद्युत कामगार संघटनेच्या वतीने 5 मार्च पासून सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला. maharashtra राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या सर्व मागण्या कायदेशीर असून त्या मागण्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर मान्य कराव्यात यासाठी संघटनेच्या वतीने पाठिंबा दर्शवण्यात आला. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकळे, जिल्हा सचिव हमीद शेख, पोपटराव शेळके, नगर तालुका अध्यक्ष किशोर सूर्यवंशी, maharashtra राज्य वीज मंडळ कामगार संघटनेचे maharashtra उपाध्यक्ष आतिश लांडगे, जिल्हा सचिव आकाश कदम, प्रदेश सचिव सचिन पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष आतिश डहाणे, केरू तनपुरे, राहुल काळे, सचिन पवार आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. जोपर्यंत या सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत विद्युत कामगारांच्या पाठीमागे प्रहार संघटना उभी राहणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.